निरोगी आरोग्यासाठी खास टिप्स. एक. दररोज नियमित एक तुळशीचे पान खाल्ल्याने अनेक रोगांपासून मुक्ती मिळते. दोन. जर केस गळतीची जास्त समस्या होत असेल तर त्याचे एक कारण म्हणजे ताणतणाव किंवा अपुरी झोप असते. त्यामुळे नेहमी पूर्ण झोप घ्यावी आणि ताणतणावावर नियंत्रण ठेवावे. तीन. प्रेग्नन्सीमध्ये मक्याचे कोवळे कणीस व तुरीच्या शेंगा खाल्ल्याने शरीराला कॅल्शियम मिळते, म्हणून आवर्जून खाल्ले पाहिजे. चार. तुमचे शरीर जर जास्त स्थूल होत असेल तर साखरेपासून बनलेले पदार्थ पूर्ण टाळा. तसेच मैदा, भात हे पदार्थ खाऊ नका व जेवताना एकाच वेळेस जास्तीचे पाणी पिऊ नका. यामुळे तुमचे शरीर अजून स्थूल होत जाईल. पाच. सांधेदुखीमध्ये थंड पाणी, थंड पदार्थ, बटाटे, भात, तूर डाळ, हरभरा डाळ, टोमॅटो असे पदार्थ खाणे टा पूर्णपणे टाळावे. यामुळे हळूहळू सांधेदुखीचा त्रास कमी होऊ लागतो. सहा. आपल्या आहारामध्ये नियमित थोड्या प्रमाणात कडू पदार्थांचे सेवन करा. यामुळे मधुमेह होणार नाही, तसेच रोगप्रतिकारक शक्ती देखील चांगली राहते. सात. दूध घालून आंब्याचा रस बनवून पिल्याने वजन चांगले वाढते व चेहऱ्यावर देखील कांती येते. आठ. नेहमी डाव्या कुशीवर झोपावे. यामुळे हृदयविकारापासून बचाव होतो. नऊ. वारंवार लघवी होत असेल, खास करून रात्रीच्या वेळेस, तर ही मधुमेहाची लक्षणे असू शकतात. दहा. सकाळी कोमट पाणी प्यायल्याने चरबी कमी होते व पचनक्रिया सुधारते. अकरा. डिलिव्हरीनंतर महिलांनी अहळीव, डिंक, मेथी यांचा आवर्जून आपल्या आहारामध्ये समावेश करा. यामुळे दूध चांगले येते व हाडे देखील भरले जातात. बारा. चेहऱ्यावर पिंपल्स येऊ नये म्हणून योग्य आहार घ्यावा. फास्ट फूड खाणे टाळावे. पुरेसे पाणी प्यावे आणि दिवसातून दोनदा चेहरा धुवावा. तसेच पिंपल्स झाल्यावर फोडू नये किंवा नखांनी दाबू नये. यामुळे पिंपल्सचे काळे डाग पडत नाही व पिंपल्स देखील होत नाहीत. तेरा. रोज चमचाभर खोबरेल तेल कोमट करून पाच मिनिटे तोंडात धरून ठेवल्याने दात मजबूत होतात. चौदा. अतिप्रमाणात क्रोध करणे टाळावे. यामुळे रक्त अशुद्ध होते. पंधरा. जे लोक पायी चालतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होत नाही आणि त्यांचे शरीरही निरोगी राहते. सोळा. अपचन झाले असल्यास थोडासा आल्याचा रस ग्लासभर कोमट पाण्यात मिक्स करून प्यावा. यामुळे अपचन होत नाही आणि अन्नपचन लवकर होते. सतरा. पाण्याचे कमी सेवन केल्यामुळे ओठांचा रंग काळा पडू लागतो. अठरा. शाकाहारी लोकांना प्रोटीनची कमतरता असते. त्यामुळे त्यांनी आपल्या आहारामध्ये जवस, तीळ हे पदार्थ खाल्ले पाहिजे. यामुळे शरीराला प्रोटीन मिळते. एकोणावीस. वारंवार लघवी होत असल्यास भाजलेले हरभरेचे सेवन करावे. वीस. प्रेग्नन्सीमध्ये एक दिवसाआड नियमितपणे नारळाचे पाणी पिल्यामुळे बाळंतपण सुखरूप होते व बाळ हेल्दी राहते. एकवीस. कोणतेही पदार्थ किंवा पेय अति गरम असताना खाऊ नये, थोडेसे कोमट असतानाच खावे किंवा प्यावे. बावीस. अंघोळ करताना तोंडामध्ये थोडेसे पाणी धरून ठेवल्यास घशातला कफ बाहेर येतो व सर्दी खोकला होत नाही. तेवीस. स्त्रियांनी पायात चांदीचे पैंजण कायमस्वरूपी घातल्यास मन शांत व संयमी राहते. चोवीस. दुपारच्या उन्हात बाहेरून आल्यावर गुळाचा खडा खाऊन त्यावर पाणी प्यावे, यामुळे उन्हाळी लागत नाही. पंचवीस. स्त्रियांनी गळ्याला स्पर्श होईल अशा प्रकारे सोन्याचा मणी कायमस्वरूपी गळ्यात घातल्यास थायरॉईडसारखा त्रास होत नाही. सव्वीस. ॲलर्जीची सर्दी असल्यास थंड पदार्थ खाऊ नये व रात्रीच्या वेळेस खास करून दह्याचे सेवन करू नये. सत्तावीस. रात्रीच्या वेळेस किंवा अचानक हातपाय थंड झाले असतील आणि खूप अशक्तपणा आला असेल तर लगेच थोड्या प्रमाणात काहीतरी गोड पदार्थ खावे, आराम वाटेल. अठ्ठावीस. ॲलर्जीची सर्दी असणाऱ्यांनी केसांना मेहंदी लावणे टाळावे. खास करून हिवाळ्यात व पावसाळ्यात लावू नये. उन्हाळ्यात दुपारच्या वेळेस लावली तरी चालते. एकोणतीस. रोज रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवूनच झोपावे, यामुळे चेहऱ्यावरची धूळ निघून जाते आणि पिंपल्स येत नाहीत. तीस. लूज मोशन झाले असेल तर त्या काळामध्ये व्यायाम करणे टाळावे. एकतीस. आल्याचा रस लिंबाच्या रसात मिक्स करून हिंग व सैंधव मीठ टाकून जेवणाच्या आधी चाटून खाल्ल्यास भूक चांगली लागते. बत्तीस. तोंडाला अन्नाची चव लागत नसेल तर पुदिना, आले, लसूण यांची चटणी बनवून खाल्ल्यास तोंडाला चव येते आणि जेवणामध्ये वाढ होते. तेहतीस. तळपायांची आग होत असेल तर माथ्यावर खोबरेल तेल टाकावे. तसेच महिन्यातून एक वेळेस आयुर्वेदिक मेहंदी डोक्यावर लावावी, यामुळे तळपायांची आग कमी होते. चौतीस. जर तुम्हाला तुमचे रक्त शुद्ध करायचे असेल तर महिन्यातून किमान दोन वेळेस दुपारी जेवण न करता फक्त सर्व भाज्यांचे मिक्स सूप बनवून घ्यावे. पस्तीस. तसेच रक्तशुद्धीसाठी आठवड्यातून एक वेळेस लिंबाच्या पानांचा दोन ते तीन चमचे रस देखील घेतल्यास फायदा होतो. छत्तीस. मासिक पाळी जर खूप उशिरा येत असेल तर पाळीच्या आठ दिवस आधीपासून रोज कच्ची पपई खावी किंवा कच्च्या पपईचा ज्यूस घेतल्याने मासिक पाळी नियमित आणि वेळेत येईल. सदोतीस. तसेच जर मासिक पाळी लवकर येत असेल तर जेवणामध्ये मसाले किंवा गरम पदार्थ यांचे सेवन कमी करा, यामुळे पाळी रेग्युलर होते. अडोतीस. चेहऱ्यावर जर पिंपल्सचे काळे डाग पडले असतील तर थोडासा कोरफडीचा गर, लिंबाचा रस आणि हळद मिक्स करून चेहऱ्यावर लावा, यामुळे डाग कमी होतील. एकोणचाळीस. प्रेग्नन्सीमध्ये सैल व सुती कपडे वापरावेत, यामुळे पोटांच्या नसांवर जास्त प्रेशर पडत नाही.
चाळीस. रोज पाच मिनिटे नखांवर नख घासल्याने डोळ्यांची दृष्टी चांगली राहते. एक्केचाळीस. म्हातारपणापर्यंत जर तुम्हाला वाटत असेल की चष्मा लागू नये म्हणून रोज पाच ते दहा मिनिटे डोळ्यांचा व्यायाम करा. यामुळे डोळ्यांच्या नसांना ताण येतो व रक्तप्रवाह चांगला होतो. बेचाळीस. पोटावरची चरबी कमी करण्यासाठी पहाटे रिकाम्या पोटी कोमट पाण्यात लिंबू आणि मध टाकून प्यावे. त्रेचाळीस. दीर्घकाल तरुण दिसायचे असेल तर रोज आपल्या आहारामध्ये कमीत कमी एक आवळा आवर्जून खा. चौवेचाळीस. फार जागरण केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते, पचनक्रिया बिघडते व डोळ्यांचे रोग होतात. पंचेचाळीस. लिंबू, हळद, मीठ, मोहरीचे तेल एकत्र करून दात घासल्यास दात पांढरे शुभ्र होतात. शेहेचाळीस. कच्च्या पपईचा रस चेहऱ्याला लावल्यास पिंपल्स, मुरुमे बरे होतात. सत्तेचाळीस. जंताचा त्रास असल्यास पपईचा चीक घेऊन तो गुळात मिसळून गोळी बनवून घ्या. यामुळे जंत मरतात. अठ्ठेचाळीस. ओवा व तुळशीचे पाने यांचे चूर्ण सकाळी रिकाम्या पोटी घेतल्यास मूतखडा विरघळतो. एकोणपन्नास. कडुलिंबाच्या पानांची राख दोन ग्रॅम पाण्यासोबत नियमित खाल्ल्यास स्टोन विरघळून फुटतो. पन्नास. ज्याला थायरॉईडची समस्या आहे त्याने आहारात दूध व दही जास्त घ्यायला हवं. कॅल्शियम, मिनरल्स आणि विटामिनमुळे थायरॉईड ग्रंथींचे स्वास्थ्य उत्तम राहते. वरील निरोगी आरोग्याच्या टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.